आमच्या काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळाचा मानाचा मुजरा. रसिकजनो, आतापर्यंत आमच्या कार्यक्रमातून सादरीकरण झालेली सुंदरशी गणगवळण आणि यापुढे होणारा कार्यक्रम म्हणजे रंगबाजी. तुमच्या आमच्या आवडीच्या हिंदी व मराठी गीतांची सुंदरशी रंगबाजी आम्ही आपणासमोर सादर करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी छोटासा विनोदाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर तुमच्या आवडत्या सुंदरशा रंगबाजीकडे आम्ही जाणार आहोत. तर गावची यात्रा जवळ आली. गावची यात्रा भरवायची म्हणल्यानंतर त्याला लागतात पाच पंच, एका दोघांचं काम नाही. तेव्हा माझे मित्र बनसोडे याला बोलून देतो आणि यात्रेचा विचार मंडळ करतो. हो बनसोडे, राम राम मित्रा, कसं काय, बरं चाललंय ना?
अगदी निवांत आहे. तुझं कसं काय चाललंय?
माझा आणि एकदम ठीक आहे.
बर, काय कारण?
हा, गावची यात्रा भरवायची.
बर,
अरे याला पाच पंच मंडळी लागतात. आपले मित्रमंडळ बोलून घेऊया, विचार विनिमय करूया, मग आपण पुढील कार्यक्रमाला जाऊया.
बरोबर, ठीक आहे.
हा,
आपले मित्र कोण?
कोण?
आपल्या कंपनीचे थोरले मालक आशिष खाडे कवलापूरकर.
हा, काळूबाळांचे नातू आशिष खाडे कवलापूरकर यांना बोलून देतो आणि लगेच पुढचा विचार करूया.
हा,
हा, आशिष खाडे कवलापूरकर,
नमस्कार.
राम राम.
नमस्कार चंदू.
हा,
नमस्कार हो बनसोडे.
बनसोडे का गटोडे सोडे? काय
हा नालायकानो, बरं का जमलाय तुम्ही?
काय? हा, का जमले मग तुला माहित नाही ते परवा तुला फोन केला मिटिंगचा.
फोन केला?
हा, मीटिंग लक्षात आल्यानंतर त्याच गडबडीत येत होतो.
हा हा,
रस्त्यात एक माणूस खड्ड्यात पडलेला.
अरे अरे मग रे
सगळी माणसं हसली, पट्ट्या काय हसला नाही.
बर. ए बरे, किती माणूस तुझा माणूस आहे, इज्जत राखणारा माणूस आहे.
मग मग
सगळी माणसं असली पण तो असला नाही.
हा हा, खरे
आणि त्याला विचारलं का?
हा
एक माणूस खड्ड्यात पडला, सगळी माणसं हसली, पण तुम्ही हसला नाही.
हा हा, नाही, अहो मीच त्या खड्ड्यात पडलेलो.
याचं कारण काय? तिकडेच का पळायला नव्हतं, मग इकडे कशाला आलाय? हा
बर बर, आपण जमलो तीन ठिकाण.
हा, तीन ठिकाणी काम बिघडलं.
हा
आपल्या ठिकाणी काही यात्रा होत नाही.
हा, गावची यात्रा भरवायची म्हटलं तर त्याला पाच पंच लागतात आणि पैसेवाली सगळी पार्टी माग राहील.
लागतात मागे राहिले.
आपण काय नुसती साईडची नट बोलतोय. हा, आपल्याकडे गु खायला पैसा नाही.
आपल्याकडे
आता पाठीमाग किती पण आहे.
मागं जावा, लय पडलाय, जावा खावा जावा.
मग जाऊन दे. आपला चौथा मित्र सूरज खाडे, आमचे लहान बंधू, पैसेवाली पार्टी दोघं माग राहिल्यात, त्यांना बोलवून घेतो.
कोण? हा हा, सुरेश खाडे कवलापूरकर घ्या बोलू.
हा, आवाज येतोय का त्या?
येतो लगेच. हो, सूरज खाडे कवलापूरकर, असं आहे बघा.
तुम्ही आहे.
नाही नाही, आम्हाला कर बाय आणि तू हो कधी.
नको नको, तसं कशाला, नको उन्हात आणत तुमची लय आपदा होईल.
हो हो का
बरं सगळे जिवंत भेटतात ते बघून बरं मनाला बरं वाटलं.
ते
म्हणजे म्हणजे तू आम्हाला काय मारतो काय?
तसं नाही बाबा, सगळे एकत्र दिसला.
आमची प्रीत दिसाय पाहिजे तुला.
प्रेत कशाला दिसाय पाहिजे, जीवन दिसला तीच माझ्या डोक्याला काही ठोक आला पाहिजे.
बर, अरे गावची यात्रा आली त्यासाठी तुला बोलू नाही.
म्हणजे गावची यात्रा म्हणून तुम्ही एकत्र आलाय, यात्रा भरवायची, मग ती यात्रा भरवायची मी त्यासाठी येत होतो.
हा हा हा
तुझ्या घराजवळ खूप गर्दी तुझ्या.
माझ्या कलमपूर अरे तुम्ही आता ज्येष्ठ आलो इथं.
हा भरपूर गर्दी, अख्खं गाव तुझ्या घराजवळ गोळा झालं.
आपण झालं काय सांग ना.
तुझ्या बहिणीच्या आम्याला कुत्र चावलं.
काय झाले?
याच्या बहिणीच्या आम्याला कुत्र चावलं.
ए बोलून तर सुधारणार, सुधरून तर बोल.
नाही काय झालं,
माझ्या बहिणीच्या मनामध्ये
यात्रा आहे म्हणून तुझी बहीण आली की नाही?
हो आले ना.
बहिणीला तुझ्या पोरं किती रे?
एक दोन आहेत बरोबर आहे.
थोरल्याचं नाव काय आणि धाकट्याचं नाव?
रमेश अमोल.
त्याला लाडून काय म्हणतो आपण?
आम्ही म्हणतो. हा
आम्याला कुत्र चावले त्या.
आता बोल मग
आम्हाला चावलंय बाई, म्हणजे ह्याच्या बहिणीच्या पोराला.
हा हा
मला वेगळंच वाटलं, लचका मोठा तोडलं का.
अरे बनसोडे, तुझ्या त्या बहिणीनं कशाला आम्हाला उघड सोडायचं रे?
लगा माझ्या घराला पंचनामा करायला लागला तुम्ही.
पोराला रे.
हा हा
बरं यात्रा भरवायची, यात्रा भरवायची म्हणजे एखादा नामांकित कार्यक्रम आणला आपण जमलो चौघ, तर यात्रा भरवायची म्हणजे त्याला लागतो पैसा, आणि नेमका आपल्याकडे गोखाया पैसा, गोखाया पैसा नाही, उदार नाही रे.
आणला पाहिजे. चौघ पैसा.
असं दे असं दे.
लगा हाताचं जास्त निघायला लागलं माझ्या.
ते ये नव्हतं निघते आपले मग कंपनी मालक कोण? निलेश खाली कवडपूरकर.
हा पैसे होणार भरपूर.
पैसा भरपूर का कोणाला चहा पाजत नाही, चहा बनवून
निलेश काळे काळापूरकर.
लगेच आला भाऊ, लगेच आला. नमस्कार. मला वाटलं वाजत गाजत तिची. अरे बाबा गावची यात्रा भरवायची.
बर
हा यात्रा भरवायची म्हणून तुला बोलून घेतला.
नमस्कार आशिष भाऊ.
नमस्ते बनसोडे.
नमस्ते.
चंदू मामा, तुमचं कसं काय बरं चालेल ना? मला का बोलवलं?
गावची यात्रा भरवायची बाबा.
गावची यात्रा.
हा
पण विषय काय आहे माहिती का?
काय मग
आले मी इथे नसतो, आले मी असतो बॉम्बे.
बॉम्बे.
पाहिलं का बनसोडे, त्याचं शिक्षण जास्त झाल्यामुळे ते मुंबईला बॉम्बे म्हणतो.
काय रे
बॉम्बे बॉम्बे, अरे मुंबईला बॉम्बे म्हणतो.
अरे पण तू माझा हात कुठे घालताय?
तो लांब थांब ना मग. निलेश भाऊ, आज तू मुंबईला बॉम्बे म्हणतो ना, मग उद्या लंडनला काय म्हणतो?
लंडनला लंडन.
ए लंडन कशाला उन्हात तानात लांब होतो, केस थोडं होईल ना भाऊ.
हा, आता मला मित्राने मला बोलवलं, मित्राला भेटायला गेलं पाहिजे.
बर, गेलं पाहिजे.
तोपर्यंत काय केलं माहिती का?
काय केलं?
माझी गाडी काढली.
गाडी गाडी काढली असेल, गाड्या भरपूर आल्या पण.
त्यात अरे गाडी आले.
हा, कोणती?
कोणती गाडी? बोलेरो.
ए बोले तो
बोलेरो गाडी काढली.
हा,
आता मित्राला भेटायला जायचं.
बर, काय आलं?
तोपर्यंत काय आलं माहिती का? तोपर्यंत मला आलं ना मुतायला.
मुद्दा आहे मग रे.
हो, मुतारीत गेलो, मुतायला लागलो.
हा, म्हणजे तिथं बाय आली.
तोपर्यंत एक बाय आली. मुतारी ते बाय आली ना.
काय सांगतो बर मग रे.
हो ना, ती बाई मला आली, ओ मिस्टर काय करता?
हा, काय
माझा फवारा फवारा चालूच.
चालू. मग तू कुठल्या मुतारीत गेलता मला सांग.
हॅलो, मुतारी गेलो, मुतायला लागलो.
हा, मग काय?
तोपर्यंत दुसरी बाय आली ना, ती पण मला म्हणती, ओ मिस्टर काय करता?
हा,
माझ्या फवाऱ्याला पैसे वाटला.
त्याचा फवारा तिकडं आणलाय लांबनं, लंडनवरून आणलाय फवारा त्याचा.
लघवी लघवी झाली, ती लागली.
हा, हा,
तोपर्यंत बाहेर आलं. मी म्हणलो, ओ मॅडम मला काय म्हणता?
हा,
ती म्हणली, ओ मिस्टर ही मोतार कोणासाठी माहिती आहे का? मी म्हणलं कोणासाठी?
बरोबर. कोणासाठी?
ती मला म्हणाली, ही मोतार लेडीजसाठी.
ही मुतारी लेडीजसाठी.
मी पण काय कमी आहे का?
अरे तू काय साधा आहे?
हा, मी लय कडू आहे.
मग मग तू काय म्हणला?
मी काय म्हणलं, ही मोतार लेडीजसाठी आहे ना,
हा, ही मुतारी लेडीजसाठी आहे ना?
मग हे कोणासाठी आहे?
लगा गावची यात्रा आली आहे, यात्रेचा विचार करायसाठी बोलवलं आणि ही सांगायला लागलायस मी.
जाऊ दे चंदू मामा, माझं चोकलं.
हा, चोकला यांच्याकडे दे चोकाला.
गाडी गाडी.
गावची यात्रा भरवायची, आपण जमलं पानकर
हा.
हा,
यात्रा भरवायची म्हणजे कार्यक्रम ठरवायचा जायचं.
बरोबर.
कोणत्या ठिकाणी जायचं?
कुठे जायचं?
कुठं जायचं? तुम्ही आहे का तिथे?
काय माहिती?
हा,
केसोडे केसोड केस.
काय कासर्डीत जाऊ, तिथं मी गाड्या पाहिल्या.
कासरोडी. बर
अहो 100% तमाशाच्या गाड्या होत्या.
पहिल्या बर.
हा, यांना ब्रेक तमाशाच्या गाड्या कधी चुकल्या नाहीत.
अरे पण कोणाच्या गाड्या होत्या?
कुणाच्या होत्या?
कोणाच्या होत्या?
दिल्ली संगीत नाट्य अकादमी पुरस्कार विजेते, तसेच महाराष्ट्र राज्य पुरस्कार विजेते. अहो एवढेच नाही तर 41 पुरस्कारांचे मानकरी विनोद सम्राट, भगत सम्राट, लवंकुश उर्फ काळू बाळू कवलापूरकर यांचा तमाशा.
हा,
त्या ठिकाणी जाऊ. त्या पार्टीचे मालक मॅनेजर माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत.
हा, उन्हातान्हातून जाऊ, त्यांना आपल्या गावची सुपारी देऊ. कार्यक्रम आवडला की आपल्याला ते कार्यक्रम घालवायचा जायचं.
जायचं.
पण कसं जायचं?
कसं जायचं?
तिथे गेल्यानंतर आगाऊपणा, नालायकपणा, भावळटपणा आपापल्या घरी करा.
कळलं का?
आपल्या घरात कशाला फिरतो? आपल्या बायका काय म्हणतात ते बघा आणि मग तुम्ही तिथून शायनिंग मारा.
हा.
हा.
तिथे गेल्यानंतर आई तिला आई, बाई तिला बाई, आली की सोडायची नाही.
हा. आई तिला आई, बाई तिला बाई. ए,
नमस्कार विचारपूस करायला.
नमस्कार माता माऊली असं म्हणायचं. हा, जायचं का?
जायचं.
पण मी सांगेन तेवढंच करायचं, जास्त करायचं नाही.
कळलं का रे? कळलं का रे? भाऊ सांगल तेवढंच करायचं, जास्त करायचं नाही.
आणि जास्त केलं तर
दादाला त्रास होईल.
अरे नालायका, जास्त आगाऊपणा करू नका. मग आपल्या गावाची आबरू जाईल, आपली आबरू जाईल. जास्त आगाऊपणा करायचं नाही.
आगाऊपणा.
जायचं का?
जायचं का?
हा, तुमचं तुम्ही ठरवा कसं जायचं.
जायचं.
मी पुढे जातो, नियोजन लावतो, तुम्ही या मागणं.
हा हा हा
दादा, जायचं म्हणलं तर पैसे बक्कळ घ्या, प्रत्येकाने पैसे घ्या.
हा हा.
मी माझी नवीन गाडी घेतो.
कोणती रे?
आता पाडव्याला घेतली टाटा कंपनीची नवीन गाडी.
कोणती गाडी ती? हो काय?
हो, आई घालो.
कोणती गाडी? आई घालू नाही रे, जायलो.
हा हा, ती गाडी घेतो, डिझेल ऑइल पाणी बघतो आणि सगळे आपण 5-6 जण जाऊया.
हा हा, जाऊया.
जायचं का?
चला.
चला या माझ्या माग.